अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन आणि ग्रॅज्युएटी तत्काळ लागू करावी, तसेच प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेचे काम आरोग्य विभागाकडे वर्ग करावे, या प्रमुख मागण्यांसाठी आज 21 फेब्रुवारी 2025 रोजी अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षिका कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेचे काम आरोग्य विभागाकडे द्यावे, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युएटी तत्काळ लागू करावी, पूर्णवेळ सेवा असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, 65 वर्षे पूर्ण केलेल्या सेवानिवृत्त सेविका व मदतनीस यांना 10 लाख रुपयांचे एकरकमी अनुदान द्यावे, लाडकी बहीण योजनेसाठी अंगणवाडी सेविकांकडून सर्वेक्षण करू नये, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी अंगणवाडी सेविकांनी शासनाच्या निर्णयांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. जर मागण्या त्वरित मान्य झाल्या नाहीत तर अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. या प्रसंगी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत शासनाच्या भूमिकेचा निषेध केला. अंगणवाडी सेविका बालकांच्या पोषण आणि शिक्षणासाठी महत्त्वाचे कार्य करत असतानाही त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला जात नाही, याबद्दल सेविकांनी संताप व्यक्त केला. या आंदोलनात अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका व विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी बबिता मदनलाल बहोरिया, चांदूर बाजार प्रकल्पामध्ये आहे. मी अंगणवाडी सेविका आहे. आमच्या मागण्या भरपूर आहेत, पण आम्हाला हे सांगायचं आहे शासनाला की आमच्या मागण्या, आमचं जे वेतन, आम्हाला वेतन श्रेणी झाली पाहिजे. फक्त मानधनावर आमचं भागत नाही. तसंच आम्हाला पेन्शन झाली पाहिजे. आणि जे शासनानं ठरवलेलं हे आहे की त्यांना पेन्शन 60 वर्षाच्या वरच्यांना नाही मिळणार, पण 65 वर्षापर्यंत पेन्शन मिळालीच पाहिजे. तसंच आरोग्य खात्याचं जे काम आहे आमच्याकडे दिलं माता बाल संगोपनाचं, त्यांचे पैसे नाही मिळाले तर मार खाण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नये. आम्हाला माता बाल संगोपनाचं काम देऊ नये. मातृत्व योजना आहे ती योजना प्रधानमंत्री मातृत्व योजना आमच्याकडे येऊ नये. तसंच आमच्या सेविकांना पेन्शन मिळालं पाहिजे. सरते शेवटी 10 लाख रुपये अंगणवाडी सेविकांना आणि 5 लाख रुपये मदतनीसांना मिळालेच पाहिजे. ह्या
अंगणवाडी सेविका चांदूर बाजार अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी संघटना आम्हाला एकच पालकमंत्र्याला सांगायचं आहे का आम्हाला मानधन नको, वेतन श्रेणी हो. आम्हाला जे अगोदरचा तास होता आमचा काम करायचा 10 ते 2 तोच पूर्ववत राहू द्या आणि सुट्या उन्हाळी सुट्या आम्हाला 1 महिन्याची देण्यात यावी, हीच आमची निवेदन आम्ही पालकमंत्र्याला देणार आहे.